नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या मालिकेमधून आता सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने ब्रेक घेतला आहे आणि त्यामागचं कारण देखील खूपच खास आहे. अभिनेत्री जुई गडकरीची प्रकृती खालावली आहे, जुईला कावीळ झाली आहे, त्यामुळे तिला या मालिकेतून ब्रेक घ्यावा लागला आहे. मागील काही दिवसांपासून या मालिकेमध्ये महावटपौर्णिमेचे शूटिंग सुरू होते आणि यामध्येच कलाकारांची खूपच धावपळ झाली, ज्यामुळे कदाचित सायलीची प्रकृती बिघडली असावी. याबाबत जुईने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. कृपया पाणी पिऊ नका कुठेही, गरम पाणी आणि घरचे जेवण खा, औषधं चालू आहेत, रोज सलाईन, कावीळ झाली आहे, अशी पोस्ट सायलीने शेअर केली आहे. त्यामुळे सायलीला कावीळ झाली असल्यामुळे या मालिकेतून ब्रेक घ्यावा लागला आहे. तर सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीची प्रकृती लवकरात लवकर ठीक व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.